नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी मराठी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण क्रियाविशेषण अव्यय हा अविकारी शब्दप्रकार शिकत आहोत. आत्तापर्यंत आपण दोन भागात क्रियाविशेषण अव्ययाची माहिती घेतली. या भागात आपण क्रियाविशेषण अव्ययाचे अर्थावरून पडणाऱ्या अजून काही प्रकारांची माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. व्याख्या: जे शब्द क्रिया कशी घडते, म्हणजेच क्रिया घडण्याची रीत किंवा पद्धत सांगतात, त्यांना रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. उदाहरणे: हळू, सावकाश, आपोआप, पटापट, गटागटा. मित्रांनो, आपण दिवसभरात सगळी कामं कशी करतो, कोणत्या रीतीने करतो किंवा आपल्या आजूबाजूला जे काही घडतं ते कशा रीतीने घडतं, हेच रीतिवाचक क्रियाविशेषण आहे. सराव म्हणून तुम्ही 5 वाक्य लिहा, ज्यात तुम्ही दिवसभरात कोणती कामं कोणत्या रीतीने करतात हे समजेल आणि तुम्हाला रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय अधिक स्पष्ट होईल. मी काही वाक्य लिहिते. मी नेहमी सावकाश जेवते. मला उगीच बडबड करायला आवडत नाही. नवीन संकल्पना मी सहज समजून घेते. मी इतरांशी विनम्रपणे बोलते. मी नियमित व्यायाम करते. वरील वाक्यात सावकाश, उगीच, सहज, विनम्रपणे, नियमित हे रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. मित्रांनो, रीतिवाचक क्रियाविशेषणाचे 3 प्रकार आहेत. पहिला प्रकार, प्रकारदर्शक क्रियाविशेषण अव्यय. वाक्यातील क्रिया कशी घडते हे दाखवणारे शब्द म्हणजे प्रकारदर्शक क्रियाविशेषण अव्यय. उदाहरण: हळू, सावकाश, तेव्ही, जेव्ही, मुद्दाम, व्यर्थ, नियमित, आपोआप इत्यादी. वाक्यात उपयोग पहा. त्याचे सर्व प्रयत्न व्यर्थ गेले. या वाक्यात गेले ही क्रिया आहे. जेव्हा आपण असा प्रश्न विचारतो, प्रयत्न कसे गेले, तेव्हा उत्तर येते व्यर्थ. हा शब्द गेले या क्रियेबद्दल अधिक माहिती देत आहे, प्रकार दर्शवत आहे की क्रिया कशा प्रकारे गेली, म्हणून व्यर्थ हा प्रकारदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहे. दुसरं वाक्य बघा. गोगलगाय हळू चालते. या वाक्यात हळू हा शब्द गोगलगाईच्या चालण्याचा प्रकार सांगतो, म्हणजे चालण्याची पद्धत सांगतो, म्हणून हळू हा शब्द प्रकारदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहे. रमेश जलद चालतो. या वाक्यात जलद हा शब्द रमेशची चालण्याचा प्रकार दर्शवतो, म्हणून जलद हा शब्द प्रकारदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहे. दोघं वाक्यात चालण्याची क्रिया दर्शवली आहे. एक हळू चालतं तर दुसरं जलद. पुढील वाक्यात प्रकारदर्शक क्रियाविशेषण कोणते आहे ते शोध आणि कॉमेंटमध्ये सांगा.
दुसरा प्रकार, अनुकरण दर्शक क्रियाविशेषण अव्यय. तर या क्रियाविशेषणात ध्वनीची पुनरावृत्ती झालेले शब्द येतात. उदाहरणार्थ चमचम, गटागट, थरथर, झटकन, पटकन, बदाबद, लकलक इत्यादी. मित्रांनो, अनुकरण म्हणजे नक्कल करणे. उदाहरणांवरून तुम्हाला समजले असेल की शब्दांमध्ये काही अक्षरांची नक्कल झाली आहे, म्हणजे अनुकरण झाले आहे. वाक्यात उपयोग पहा. पटापट काम करावे. या वाक्यात करावे ही क्रिया आहे. काम कसे करावे असा प्रश्न विचारला की उत्तर येते पटापट. हा शब्द क्रियेबद्दल अधिक माहिती देत आहे आणि या शब्दात अक्षरांचे अनुकरण झाले आहे, म्हणून ते अनुकरणदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहे. झऱ्याचे पाणी झरझर वाहत होते. श्याम झटकन उठला आणि पटकन पाणी प्यायला. वरील वाक्यात पटापट, झरझर, झटकन, पटकन हे अनुकरणदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहे, कारण त्यात शब्दांची ध्वनीची पुनरावृत्ती होते. तिसरा प्रकार आहे निश्चयार्थक क्रियाविशेषण अव्यय. वाक्यात क्रियापदाबद्दल निश्चिती दर्शवणारे शब्द, म्हणजे वाक्यात क्रिया नेमकी आणि ठामपणे कशी घडते हे दर्शवणारे अव्यय. उदाहरण आहेत खात्रीने, खरोखर, नक्की, बेलाशक, निखालस, खचित, अर्थात इत्यादी. वाक्यात उपयोग पहा. तुमचे मत खचित योग्य आहे, म्हणजे मताच्या योग्यतेबद्दल खात्री आहे असे या शब्दाचा अर्थ आहे. बेलाशक आत या, म्हणजे आत येण्यास कोणतीही शंका नाही, निश्चितपणे या. अर्थात विजय आपलाच होणार. विजयाबद्दल कोणतीही शंका नाही हे स्पष्ट आहे. मी असे कदापि करणार नाही. न करण्याची क्रिया निश्चित आहे. मित्रांनो, वरील वाक्यात आपण काही शब्द पाहिले जे क्रिया होण्याची निश्चिती दर्शवत आहेत, म्हणून त्यांना निश्चयार्थक क्रियाविशेषणाव्यय म्हणतात. तर हे होते रीतिवाचक क्रियाविशेषणांचे तीन प्रकार.
आता पुढचा प्रकार आहे संख्यावाचक किंवा याला परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. हे शब्द क्रिया किती प्रमाणात किंवा किती संख्येने घडली हे दर्शवतात. उदाहरण: कमी, जास्त, भरपूर, थोडा, किंचित, जरा, अजिबात, मोजके, मुळीच, अगदी इत्यादी. ही अव्यय क्रियापदाला किती किंवा किती वेळा असा प्रश्न विचारल्यावर मिळतात. या शब्दांवर लिंग, वचन किंवा विभक्तीनुसार कोणताही बदल होत नाही, त्यामुळे ती अविकारी असतात.
वाक्यात उपयोग पहा. मी अगदी थकलो आहे. या वाक्यात थकलो आहे ही क्रिया आहे. किती थकलो आहे असा प्रश्न विचारला की उत्तर येते अगदी. पुष्कळ वाचन करा. या वाक्यात करा ही क्रिया आहे. किती करा तर पुष्कळ हे उत्तर आहे. त्याला किंचित खरचटले. तो मुळीच घाबरला नाही. मी तिथे अनेकदा गेलो आहे. वरील वाक्यात किंचित, मुळीच, अनेकदा ही शब्द क्रिया किती प्रमाणात झाली आहे हे दर्शवत आहेत. म्हणून ती संख्यावाचक किंवा परिमाणवाचक क्रियाविशेषण अव्यय आहेत. पुढचा प्रकार आहे निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय. म्हणजे वाक्यातील क्रियेचा नकार किंवा निषेध दर्शवणारे अव्यय. न आणि ना हे शब्द जेव्हा क्रियेचा नकार दाखवण्यासाठी वापरले जातात तेव्हा ते निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय म्हणून ओळखले जातात. उदाहरण, तो न चुकता कार्यक्रमाला आला. जरी या वाक्याचा तो आला हा अंतिम अर्थ सकारात्मक असला तरी न चुकता या रचनेत न हे निषेधार्थक अव्यय वापरले आहे. चुकता या क्रियेच्या आधी न वापरून चुकणे या क्रियेचा निषेध म्हणजे नकार केला आहे. चूक न करता म्हणजे न चुकता, म्हणून हे निषेधार्थक क्रियाविशेषण अव्यय आहे. पुढचं वाक्य पहा. मला हे काम करायचे नव्हते. आईने मुलाला सांगितले, उशीर न करता ये. तो तोंड उघडेल तर ना काही समजेल. म्हणजे तो तोंड उघडत नाहीये असा नकारार्थी अर्थ स्पष्ट होत आहे. वरील वाक्यात नव्हते, न, ना ही शब्द क्रियेचा निषेध दर्शवत आहेत. कधीच किंवा केव्हाच या शब्दाचा निषेधार्थक संदर्भात उपयोग पहा. मी तिथे कधीच गेलो नाही. येथे कधीच हे नाही सोबत मिळून निषेध दर्शवते. मी आयुष्यात कधीच खोटे बोललो नाही. या वाक्यात कधीच नाही हे खोटे बोलणे या क्रियेबद्दल निषेध दर्शवत आहेत. तो आता इथे कधीच येणार नाही. तर मित्रांनो, या प्रकारांसोबत आपण क्रियाविशेषणाचे अर्थावरून पडणारे सर्व प्रकार व्यवस्थित समजून घेतले. तुम्हाला सर्व प्रकार सोप्या पद्धतीने समजले असतील अशी आशा आहे. पुढच्या भागात आपण क्रियाविशेषणाचे स्वरूपावरून पडणारे प्रकार पाहणार आहोत. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात. मी मराठी हे आपल्या मायबोलीचं ज्ञान देणारं व्यासपीठ.